आर्य ग्लोबल ग्रुपने केला ग्लोबल वेलनेस डे साजरा प्रख्यात मानसोपचार तज्ज्ञ आणि मानसिक आरोग्य व्यावसायिक डॉक्टर हरीश शेट्टी यांनी प्रभावी पालकत्वावर आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलच्या पालकांशी संवादात्मक सत्र केले डॉक्टर नीलम आणि भरत मलिक यांच्या अध्यक्षतेखाली आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूलचा उपक्रम आयोजित करण्यात आला होता आपल्या विचार प्रवर्तक आणि विनोदी आशयाच्या माध्यमातून डॉक्टर शेट्टी यांनी नव्या युगातील पालकांची भाषा बोलून आजच्या पालकांच्या चिंता मांडल्या लर्निंग डिसेबिलिटी हा प्रचलित परीक्षा पद्धतीचा प्रश्न आहे मुलाचा नाही आजचं वेलनेस कार्यक्रम म्हणजे पालकत्व आताच्या आयुष्यात पालकत्व एवढं सोपं नाही बाबा बारा तास काम करतात थकून थकून येतात मुलं तीन शाळेत जातात स्कूल ट्युशन आयची शाळा खेळायला अजिबात वेळ नाही आणि हातात फोन असा असताना पालकांना नवीन काय सांगायचं हा महत्वाचं आहे दोन तीन गोष्टी सांगतो एक लक्षात घ्या ऑफिस वरून फोन करताना तू कसा आहे हे विचारलं पाहिजे अभ्यास केला का मोबाईल हातात आहे का फ्रीजच्या जेवण घेतलं का हे विचारलं पाहिजे तुम्हाला वेळ कमी मिळणार मुला बरोबर तेव्हा तू कसं है? आहे आणि त्याला मिट्टी मारायचं लक्षात घ्या एस एस सी बोर्ड मध्ये नाईन्टी फाईव्ह मिळाला तर तुमचा मुलगा हिरो नाही आणि फिफ्टी फाईव्ह मिळाला तर तुमचा मुलगा झिरो तुमचा मुलांचा मुलींचा तालीम तपास करू शकत नाही मुलांचा आत्मविश्वास टिकू द्या मुलांची हसी टिकू द्या आणि आपसात भांडण असेल तर मिटवा किंवा काउन्सिलर कडे जाऊन काहीतरी करा पण मुलं केव्हा केव्हा गप्प असले मुलं केव्हा केव्हा रडत असेल तुम्हाला मिठी मारून तुम्हाला मी नाही सोडणार ना, असं सांगत असेल शाळेत नाही जाणार असं सांगत असेल उदास वाटत असेल अभ्यासात लक्ष नाही खेळमध्ये लक्ष कुठलाही बिहेव्हिअरल चेंज असेल तर तुम्ही ऍस्ट्रोलॉजर कडे जायचं नाही पत्रिका बघायचं नाही जवळचा काउन्सिलर किंवा सर्केट पटकन जा आणि त्यांचा उपचार करा आजचं जग चांगलं आहे हिंदुस्थानाचं चा भविष्य उज्ज्वल आहे तुमची मुलं फर्स्ट क्लास आहे असं असताना लक्षात घ्या इंडिया इज ऑन दोल्ड ऑफ अ ग्रेट टुमोरो तुमचं मुलं त्यांचा नाही नाही वेळ पालकांना पण नाही ताई सांगतो बाबांना नसताना त्यांना शिवा द्यायचं नाही तुझा बाबा काय करतो हे सगळं सांगायचं नाही आणि आई तुमची तुमची ग्रहिणी कमीत कमी, कमी दुप्पट काम करते तुमच्यापेक्षा आणि जर जरी जर वर्किंग असेल तर त्रिपट काम करते एक दुसऱ्यावर लक्ष द्या वेळ नसतो कारण ग्लोबलाइज वर्ल्ड मध्ये कोणालाही वेळ नाही जेवढं वेळ आहे त्याची इंटेन्सिटीचा उपयोग करा वेळ नाही वेळ नाही असं सांगू नका आपण कमी वेळ असताना भावना व्यक्त करा हे इम्पॉर्टंट आहे या कार्यक्रमाला डॉक्टर इंदुराणी जाखड आय आयुक्त आणि प्रशासक के डी या देखील उपस्थित होत्या डॉक्टर इंदुराणी जाखडी यांनी व्यक्त केले की पालकांना अशा अभ्यासपूर्ण संभाषणांचा कसा फायदा होऊ शकतो कारण ही प्रत्येक पालक आणि प्रत्येक घरातील समस्या आहे डॉक्टर सो ब्रेक लो, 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 लो वो लेट जाता है जमीन पे बहुत अच्छी मारता है वो। उसको नहीं माना ना तो एकदम के अपना मुंह ऊपर करेगा <laughs> चोट ना लगे इतना भी उनको ध्यान में रहकर सो समटा ओनली थिंग बाई कैन ब्रेक सो वेरी गुड इन साइटिकेरी इम्पॉर्टेंट जो एक पॉइंट उन्होंने बीच पे बोला ना कि आप क्या अपने बच्चे को बनाना चाहते हो तो वो बताते रहो बट फोर्स ना करो सो माई फादर यूज टू डू द सेम थिंग वो टिपिकल जैसे गवर्नमेंट सर्वेंट लोग क्या चाहते हैं अपने बच्चों से स्पेशल नॉर्थ इंडिया में वो चाहते थे कि मेरी बेटी आई एस बने मुझे डॉक्टर बनना था तो वो बीच बीच में छोड़ते रहते थे ये बात कि मैं चाहता हूँ <laughs> <laughs> बट मेरा कोई प्लान नहीं था बट कभी ना कभी एक दिन शायद वो ग्रेडियंट जो बनता गया उससे किसी दिन मैंने यहाँ आने का डिसाइड किया So I think it's a very right point that he has put. when I decided, I that I have decided will. decide So I could put my heart and soul uh, to it. So I think very very insightful lecture by him. And somewhere down the lane all of us will relate to it as parents. Or you know we can relate it to our past when we were children. Uh, only circumstances have changed with technology upgradation. But the relationship remains the same. The solutions are same. सो प्रोबब्ली गुड मेकेनिस्म बाय बीच ऑल ऑफ़ अस्ट गुड एक्स एवर प्रॉब्लम्स ऑय थिंक जब लोग सवाल पूछते तो ये भी सुन के अच्छा लगता है इनकी भी यही प्रॉब्लम है सो वी आर ऑल ऑन द सेम गुड प्लेस very happy to see topic <laughs> ग्लोबल समुपदेशकांचं एक पॅनल आहे आणि ते मानसिक आरोग्याला गांभीर्याने घेतात आर्य गुरुकुल नांदिवली अंबरनाथ आणि सेंट मेरी हायस्कूल कल्याणच्या समुपदेशकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि मानसिक आरोग्यामध्ये शाळेची भूमिका आणि शालेय स्तरावर समुपदेशन प्रक्रिया कशी कार्य करते याबद्दल थोडक्यात माहिती दिली त्यांच्यापैकी प्रत्येकाने अलीकडच्या काळात समुपदेशन केलेल्या विद्यार्थ्यांचे केस स्टडी देखील शेअर केले क्रीडा विभागाने देखील सांगितले की ते कसे सक्रियपणे खेळांच्या माध्यमातून मुलांच्या आरोग्याच्या एकूण संतुलनास प्रोत्साहन देतात तसेच त्यांनी वेगळ्या दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी मार्ग उघडून सर्व समावेशकतेला प्रोत्साहन दिले आहे आर्य गुरुकुल म्हणजे फिजिकल एज्युकेशन आहे तो आता ट्रान्सिशन करतो फिजिकल एज्युकेशन प्रायमरीली फिजिकल फिटनेस आणि स्पोर्ट्स असतो पण जन्समध्ये फिजिकल एज्युकेशन पण असतो आणि वेगळ्या काही तिसऱ्या डायमेन्शन्स पण असतात जसं की सोशल वेलनेस इमोशनल मेंटल अँड इंटलेक्च्युअल वेलनेस असतात त्याच्यामध्ये अजून एक डायमेन्शन आम्ही जोडली आहे ती आहे इन्क्लुझिव्हिटी इन्क्लुझिव्हिटी म्हणजे जे ही मुलं त्यांना स्पेशली एबल्ड आहे किंवा डिफरंटली एबल्ड आहेत स्पेशल चिल्ड्रन विथ स्पेशल नीड्स आहेत त्यांना पण आम्ही त्याच्या त्या ह्या प्रोग्राम खाली आणलं आहे आणि या वर्षापासून आमचं एक नवीन सिलेबस सुरू होतो आहे वेलनेस घडण्यास जी मुलं आहेत जी स्पेशल नीड्सची मुलं आहेत त्यांना आम्ही आयडेंटिफाय करतो आणि त्यांच्यासाठी जे काय असू शकतो काउन्सलर्स करतात त्याशिवाय आम्ही स्पोर्ट्सच्या माध्यमाने जे आम्ही त्यांना त्यांना स्पोर्ट्स थेरपी देऊ शकतो ते आम्ही देतो शिवाय जे आम जे ज्या पॅरेंट्सला जे डिजेबिलिटी सर्टिफिकेटबद्दल माहिती नसते त्यांना आम्ही माहिती देतो का डिजेबिलिटी सर्टिफिकेट मुलां त्या असे मुलांना कंपल्सरी गवर्मेंट त्या जा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही काढून घ्या या सर्टिफिकेटचा मुलांना भरपूर फायदा होतो तुम्ही एज्युकेशनल स्कॉलरशिपसाठी गव्हर्मेंट निधी देते त्या त्याशिवाय त्यांना रेल्वे कन्सेशन मिळतो त्यांना आणि त्यांच्या पालकांना त्या त्याशिवाय त्यांना रिझर्वेशन असते एज्युकेशन मोठे मोठे एज्युकेशन इन्स्टिट्यूट तसंचशिवाय गव्हर्मेंट फाय पर्सेंट जॉब रिझर्वेशन असते गव्हर्मेंटमध्ये तर अशी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी त्यांना पालकांना आम्ही सांगतो ताकी पालकांना माहीत असलं पाहिजे की ह्या गोष्टी सर्टिफिकेट घेऊन त्यांच्या मुलांना एम्पावर करू शकतो थँक्यू धन्यवाद डॉक्टर नीलम आणि भरत मलिक यांच्या अध्यक्षतेखाली आर्य ग्लोबल ग्रुप ऑफ स्कूल आपल्या सभोवतालच्या सर्वांगीण कल्याणासाठी नियमितपणे असे उपक्रम घेतले जात असतात असे सांगितले आमच्या हर इथे हरवर्ष वेलनेस डे आम्ही सेलिब्रेट करतो आणि आमच्या शाळेमध्ये काउन्सिलर्स आहेत ही काउन्सिलर्स परिस्थिती आले तर मुलांना हेल्प करतात सहयोग देतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात डॉक्टर हरीश शेट्टी आपले भारताचे मानलेले सायकायट्रिस्ट आहेत आणि ज्या टाईम मी त्यांना इन्व्हाइट करतो ते आपल्याला कल्याणमध्ये येऊन पालन पालकशी बोलतात आणि ते इतके इफेक्टिवली सांगतात की आपण सर्व आपला असं वाटतो की सर्व प्रश्न आपलेच आहे आणि इतके चांगले उदाहरणने डॉक्टर साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन दिलं आहे आणि ही कुठेतरी आपल्या लाईफमध्ये मला असं वाटतो जरूर आपल्याला काम येतात मी असं म्हणतो आज पालकांनी सातशे आठशे पालक आले फुल हॉल फुल होता अँड नेहमी असा काय आम्ही कार्यक्रम घेतो त्याचे पाठीमागे एक हित असते की पालक पालक आणि आम्ही दोघे एकच कार्य करतो आपल्या मुलांसाठी आपण काम करतो आपण एकत्र झालो तर आपण प्रश्न सोडवू शकतो आणि आय एम व्हेरी हॅपी की पालक वर्गाने इतका सहयोग दिला टीचर्सने सहयोग दिला आणि ही कार्यक्रम खरंच मनापासून जसं अपेक्षा होता तसा झालेला आहे थँक्यू थँक्यू व्हेरी मच शरद शिंदे आदिराज मीडिया कल्याण